खंडणी प्रकरणी आयकर अधिकारी असल्याचा बनाव करणारा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची उत्कृष्ट कामगिरी. माजी मंत्री तथा सध्याचे आमदार माननीय छगनराव भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड यांच्याकडे आयकर विभागाचा अधिकारी असल्याचं भासून एका अनोळखी इसमाने तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकारात संबंधित इसमाने फोन करून त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर आयकर विभागाची रेड पडणार असल्याची धमकी दिली आणि कारवाईपासून वाचण्यासाठी 1 कोटी रुपये देण्याची मागणी केली. पैसे न दिल्यास कारवाई होईल अशी धमकी देखील देण्यात आली. संतोष गायकवाड यांनी तत्काळ नाशिकचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. त्यांच्या आदेशावरून पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. आरोपीने फोनद्वारे गायकवाड यांना वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी बोलावून भ्रमनाट्य केले. अखेर आरोपीने करंजाळी येथील हॉटेल रितम व्हॅली येथे भेटण्याचं ठिकाण निश्चित केले. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला रंगेहात अटक केली आहे. अटक आरोपीचे नाव राहुल दिलीप भुसारे, राहणार करंजाळी, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. याच्याकडून काळ्या रंगाची Honda Shine motorcycle, mobile phone, bogus चलनी नोटा व बनावट बंडल, एकूण किंमत सुमारे 85,500 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भांदवी कलम 204, 308(2), 308(5), 351(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही उल्लेखनीय कामगिरी नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत तसेच त्यांच्या चमूने केली असून संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
हाऊसवर रेड पडणार आहे. मी इन्कम टॅक्समध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांशी बोलून तुमचं प्रकरण सेटल करू शकतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. असं झाल्यानंतर त्यांनी नंतर फोन कट केला. परत काही दिवसानंतर फोन केला, त्यामध्ये त्यांनी पैशाची डिमांड केली आणि मग आमदारांनी, आमदार सर साहेबांनी CP सरांना सांगून आम्ही त्या पद्धतीने युनिट 1ची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापळा रचला. आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते, सुरुवातीला त्याने प्रत्येकी 20 लाख असे टोटल 1 कोटी 60 लाख मागितले, परंतु कमी करत करत ते आपण 1 कोटीपर्यंत त्याला आपण तयार केलं. आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर, गुजरात या ठिकाणी बोलावलं. मग त्यावेळेस त्या पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती, आपल्या 2-3 टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा करून द्वारे त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली.
सर, संशयित आरोपीची नेमकी काय पार्श्वभूमी आहे?
मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे PA आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे ते त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा लवकर. सांगा काय मग मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना?
हो.
इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे. तर आणि त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर, तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मग हे संतोष गायकवाडांनी थांबा मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि म्हणजे असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबांनी बोलून त्या दिवशी मी गेलो होतो काय. आणि काय नाव त्याचे कार्यकर्त्यांचं आपलं ते कैलास घुले यांनी नंतर बघितलं असेल त्यांना तो मला माझाच बंगला वाटला असेल, काय वाटलं ते त्यांचं ते हे आहे बरं.
कैलास घुले.
त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. म्हणजे काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे तो फक्त भोजपुरा फार्म आहे आणि त्याच्या 10-12 वेळा झडत्या झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे. ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा. परत परत याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या CPला, कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की हे असं असं सारखे सारखे फोन येत आहे आणि तुम्हाला मी सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं. आणि पुन्हा ते फोन येत राहिले. मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली. आणि 1 कोटी रुपये त्याने मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं की काय मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली. त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या 3 मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली. काय मग ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली. आजूबाजूचे लोक होते, मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत असे 2-4 ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो. आणि मोटरसायकलवर होता तो, तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता. पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय. ठीक आहे, त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला आणि तो
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.